maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
लातूर येथील गांधी चौकात अवैध कत्तलखाने व बीफ शॉप उद्ध्वस्त करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण. लातूर जिल्ह्यातील विविध शहरात मोठ्या प्रमाणात अवैध कत्तलखाने असून त्यामुळे गोवंशी संख्या घटत आहे. ते कत्तलखाने व बीफ शॉप उद्ध्वस्त करावे या मागणीसाठी गांधी चौक लातूर येथे 3 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. लातूर जिल्ह्यात कत्तलखाने दिवसेंदिवस वाढत असून त्यामुळे गोवंश संख्या 15% घटलेली आहे. त्यामुळे कत्तलखाने नष्ट करावे. उदगीर येथे अवैधरित्या गोवंश पोलिसांनी जप्त करून पुन्हा त्याच लोकांना परत केले, त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करावे. तोच प्रकार रेणापूर तालुक्यात घडला, त्यामुळे तेथीलही पोलीस अधिकाऱ्यांनाही निलंबित करावे. शहरातील बेवारस गोवंशाचा महानगरपालिकेकडून तात्काळ बंदोबस्त करून कोंडवाडा करून त्यावर देखरेखीसाठी समिती स्थापन करावे, अशा विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू आहे. News15 मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, लातूर.
मानसी सराफ, विश्व हिंदू परिषद जिल्हा संयोजिका. जय गौ माता. आमचे कार्यकर्ते इथं बसलेले आहेत. त्यांनी असं मागण्या केलेल्या आहेत की कत्तलखाने बंद व्हावेत आणि उद्ध्वस्त करावेत आणि जे गोवंश भटके आहेत त्या गोवंशाची व्यवस्थित कोंडवाड्यात त्यांचं संरक्षण करावं. आणि तिसरं म्हणजे जे गोवंश पकडले जातात ते गोवंश कारवाई करून गोशाळेला द्यावेत, ना की त्या कसायाला वापस द्यावे. एवढ्या तीन मागण्या आमच्या पूर्ण कराव्यात. जय श्रीराम, जय गोमाता.
अनधिकृत कत्तलखाने आहेत ते बंद व्हावेत. बंद होण्यापेक्षा उद्ध्वस्त व्हावे ही एक मागणी आहे. जे बीफ शॉप आहेत ते पण उद्ध्वस्त करण्यात यावे. जे रस्त्यावरील जे फिरस्ते जनावर आहेत, मोकाट गोवंश आहेत, त्यांची योग्य ती शहानिशा करण्यात यावी महानगरपालिकेकडून, याही मागणी आहे आमची.